नमस्कार मित्र मैत्रिणींनो, हिंदू धर्मात पूजेच्या ठिकाणी शंख ठेवण्याची परंपरा आहे, कारण शंख हे सनातन धर्माचे प्रतीक मानले जाते. पूजेच्या ठिकाणी शंख ठेवून तो फुंकल्याने शत्रूंचा नाश होतो आणि सौभाग्य वाढते असे मानले जाते. हिंदू धर्मात शंखाचे महत्त्व प्राचीन काळापासून चालत आले आहे. असे मानले जाते की शंखाला स्पर्श केल्यावर पाणी गंगेच्या पाण्यासारखे शुद्ध होते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघेही हातात शंख धारण करतात. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी समुद्र राजाची कन्या आणि शंख तिचा भाऊ आहे. त्यामुळे जिथे शंख असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो असेही मानले जाते. या कारणांमुळे शंखपूजा केल्याने भक्तांना सर्व सुख प्राप्त होते. घरात शंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात आणि धन आणि आरोग्यही मिळते. तुमच्या घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष असेल तर त्या कोपऱ्यात शंख ठेवल्याने तेथील वास्तुदोष दूर होऊन घरात समृद्धी येते. चला जाणून घेऊया शंखाशी संबंधित वास्तु उपाय. दक्षिणमुखी शंखाने लक्ष्मीची पूजा केल्यास धन प्राप्ती होण्यास मदत होते. याशिवाय वैवाहिक जीवनात समन्वय वाढतो. शंख पाण्याने भरून उत्तर पूर्व दिशेला ठेवल्याने कुटुंबात परस्पर समन्वय वाढतो. जर तुमचा मुलगा अभ्यासात कमजोर असेल तर शंख पाण्याने भरून त्याला पाणी दिल्याने त्याची बौद्धिक क्षमता विकसित होण्यास मदत होते. घरामध्ये शंख फुंकल्याने चांगली ऊर्जा संचारते आणि घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास ती दूर होते. ज्या घरात वास्तुदोषामुळे नकारात्मकता असते त्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात शंख फुंकल्याने वास्तुदोषाचे वाईट परिणाम दूर होतात. घरामध्ये शंख फुंकून त्याची पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार पूजास्थळी शंख स्थापित केला जातो. ज्या घरात पूजेच्या ठिकाणी शंख ठेवला जातो आणि रोज फुंकला जातो त्या घरात धनाची देवी लक्ष्मी निवास करते. शंखाच्या शुभ आवाजाने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कोणत्याही प्रकारच्या बाहेरच्या बाधाचा प्रभाव पडत नाही. वैज्ञानिक दृष्ट्याही शंखाचे विशेष महत्त्व आहे. शंख वाजल्याने वातावरण शुद्ध होते असे मानले जाते. तसेच शंखाचा आवाज जिथे पोहोचतो तिथे सर्व अदृश्य जंतू नष्ट होतात. याशिवाय शंख शिंपले लिंबाच्या पाण्यासोबत प्यायल्याने शरीरातील कॅल्शियमची स्थिती चांगली राहते. त्याचबरोबर शंख फुंकल्याने हृदय विकार आणि फुफ्फुसाचे संक्रमण बरे होते. शंखाचे केवळ धार्मिक किंवा वैज्ञानिक महत्त्व नाही, तर वास्तुशास्त्रातही ते महत्त्वाचे मानले जाते.
वास्तुदोष दूर करण्यासाठी शंख इत्यादींचा वापर केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यामुळे वास्तुदोष तर दूर होतातच, शिवाय आरोग्य वाढणे, आयुर्मान वाढणे, लक्ष्मी प्राप्ती, पुत्रप्राप्ती, पितरांची शांती, विवाहास उशीर होणे इत्यादी अनेक दोष दूर होतात. पुराणानुसार शंख पाण्याने भरून ठेवल्यानंतर त्याच पाण्याने पूजेचे साहित्य धुवून उरलेले पाणी संपूर्ण घरात शिंपडल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. त्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात राहू शकत नाही. दक्षिणावर्ती शंख पूजा खोलीत ठेवून त्याची योग्य प्रकारे पूजा केल्याने घराची आर्थिक स्थिती स्थिर राहते आणि कुटुंबात परस्पर प्रेमाचे वातावरण चांगले राहते. शंख ध्वनीमध्ये एक खास गोष्ट आहे की त्यापासून निघणाऱ्या आवाजाच्या दोनशे मीटरच्या आत वातावरणात राहणारे जीवाणू मरतात, जे इतर कोणत्याही प्रकारे मरत नाहीत. जर तुम्ही तणावामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्यांमुळे त्रस्त असाल तर दररोज शंख वाजवा, कारण ते केवळ पूजेतच उपयुक्त नाही तर ते तुमच्या आरोग्यासाठीही खूप चांगले आहे. त्याचा आवाज एक विलक्षण दिलासा देतो. माझ्याप्रमाणेच कदाचित अनेकांना शंखाचा आवाज आवडतो आणि त्यांच्या आवाजाने खूप आराम वाटतो. पूजेच्या वेळी शंख फुंकण्याची परंपरा फार जुनी आहे. आजही तुम्हाला अनेक भारतीय घरांच्या पूजेच्या खोलीत शंख सापडतील. शंख फुंकणे अत्यंत शुभ मानले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की शंख फक्त पूजेतच उपयोगी नाही तर ते तुमच्या आरोग्यासाठीही खूप चांगले आहे. शंख वाजवून त्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने आरोग्यासाठी अनेक फायदे होतात. मूत्राशय, खालचे पोट, छाती आणि मानेच्या स्नायूंसाठी दररोज शंख शिंपले खूप चांगले आहे. आजकाल तरुण वयात चेहऱ्यावर सुरकुत्या येण्याने महिलांना खूप त्रास होतो. अशा परिस्थितीत शंख फुंकल्याने सुरकुत्या येण्याची समस्याही कमी होऊ शकते. जेव्हा तुम्ही शंख वाजवता तेव्हा तुमच्या चेहऱ्याचे स्नायू ताणले जातात आणि त्यामुळे बारीक रेषा आपोआप दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला त्वचेच्या आजारांपासून मुक्ती मिळवायची असेल तर शंख तुमची मदत करू शकतो. यासाठी रात्री शंखमध्ये पाणी भरून ठेवा आणि सकाळी या पाण्याने त्वचेची मालिश करा. यामुळे त्वचेशी संबंधित आजार दूर होतात. शंख फुंकणे देखील शुभ आहे कारण त्याचा आवाज तिन्ही लोकांपर्यंत पोहोचतो. याचा आवाज पर्यावरणातील हानिकारक घटकांचा नाश करून सकारात्मक ऊर्जा आणण्यास मदत करतो असेही म्हटले जाते. शंख फुंकल्याने तुमचा तणावही दूर होतो. ज्या महिला खूप तणावाखाली असतात त्यांनी शंख नक्कीच फुंकावा, कारण शंख फुंकल्याने तुमचा मेंदूही निरोगी राहतो. शंख फुंकल्याने घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर राहते.
ज्या घरांमध्ये शंख वाजला जातो तिथे नकारात्मकता कधीच येत नाही. असे म्हणतात की शंख वाजवल्यावर ओमचा आवाज येतो, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही. ज्या महिला रोज शंख फुंकतात त्यांना गॅसची समस्या कधीच भेडसावत नाही. श्वसनाच्या समस्यांवरही शंख वापरणे खूप फायदेशीर आहे. असे मानले जाते की श्वासोच्छवासाच्या आजाराने ग्रस्त असलेल्या महिलेने शंख वाजवल्यास तिची फुफ्फुसे मजबूत होतात. फुफ्फुसांचा व्यायाम करण्याचा हा देखील एक चांगला मार्ग आहे. शंखामध्ये ठेवलेले पाणी प्यायल्याने हाडे मजबूत होतात. दातांसाठीही ते फायदेशीर आहे. शंखमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि सल्फरचे गुणधर्म असल्याने ते खूप फायदेशीर आहे. याशिवाय शंखात ठेवलेले पाणीही डोळ्यांसाठी खूप चांगले असते. शंखात पाणी ठेवा आणि साध्या पाण्याने डोळे धुवा, तुमचे डोळे निरोगी राहतील. मग वाट कशाची पाहता? आजच शंख वाजवा आणि त्यात ठेवलेले पाणी प्यायला सुरुवात करा. धन्यवाद.